नमस्कार. पारितोष आणि भूमी फोनवर बोलत असतात. त्यावेळी पारितोष म्हणतो, भूमी तुला एक काम करावं लागेल. त्यावेळी भूमी म्हणते, काय काम करावं लागेल पारितोष? त्यावर पारितोष म्हणतो, जर रागिणी आत्याचं काळ सत्य आकाश समोर आणायचं असेल तर तुला पहिलं महाजनांच्या घरी जाऊन राहावं लागेल. त्यानंतरच तुला त्यांचं काळ सत्य आकाश समोर आणण्यासाठी खूप सोपं पडेल. त्यावेळी भूमी विचार करत असते. त्यानंतर भूमीला एक आयडिया सुचते आणि ती आयडिया अंमलात आणण्यासाठी भूमी प्रयत्न करते आणि दत्त जयंती असते. दत्त जयंतीचं निमित्त साधून भूमी दत्ताच्या पादुका डोक्यावर घेऊन महाजनांच्या घरी येते आणि म्हणते, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. भूमीचं ते बोलणं ऐकून महाजनांच्या घरातील सर्वजण बाहेर बघतात. बघतात तर काय, डोक्यावर पदर घेऊन पादुका घेऊन कोणतरी आलेलं आहे. त्यानंतर भूमी आतमध्ये शिरते आणि त्या पादुका महाजनांच्या घरात ठेवते. घरात पादुका ठेवून भूमी उभी राहते आणि डोक्यावरील पदर बाजूला घेते. बाजूला घेते तेवढ्यात आकाश भूमीकडे बघतो आणि खुश होतो. भूमी घरी आलेली आहे हे बघून आकाश खूपच खुश झालेला असतो. तेवढ्यात रागिणी भूमीकडे बघते. रागिणीला भूमीला तिथे बघून खूपच टेन्शन आलेलं असतं. आता रागिणी विचार करत असते, भूमी इथे कशी काय? त्यानंतर भूमी रागिणीजवळ जाते आणि म्हणते, आता एक लक्षात घ्या, आता मी या घरात कायमस्वरूपी आलेली आहे आणि आता बघा मी तुमचे कसे 12 वाजवते. आता रागिणीला तर खूपच भीती वाटलेली आहे की भूमी आता नवीन कोणता गेम खेळते. आता भूमी रागिणीचं काय करणार ते पाहणे नक्कीच कमालचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका. Thank you.